Welcome back to the another video. आमची सेम टूची एक्झाम झाली आणि आम्ही निघालो साताऱ्याला. पहिला आम्ही गेलो अजिंक्यतारा किल्ल्यावर आणि किल्ल्यावरचं वातावरण तुम्ही पाहू शकता, इतकं थंड आणि भारी होतं. महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी तारा राणी साहेब यांनी हा किल्ला मुघलांकडून जिंकला. तिथून थोडं पुढे गेल्यावर हा व्ह्यू दिसतो. Look at the beauty of Satara, I just loving it. त्यानंतर आम्ही गेलो सज्जनगडावर. महाराष्ट्रातला प्रत्येक गड किल्ला चढल्यावर वरती टोकाला जाऊन जे डोळ्यांना सुख मिळतं ते जगात कुठेही नाही. वर इतका जोरात वारा सुरू होता, या आवाजावरूनच तुम्ही वाऱ्याचा वेग समजू शकता. मग श्री रामदास स्वामी यांच्या समाधीचं दर्शन घेऊन आम्ही निघालो आमच्या मैत्रिणीच्या घरी खंडाळ्याला. खरंच सातारची माणसं गोड असतात याचा अनुभव मला तिथे गेल्यावर आला. मी भेटले सईच्या मम्मी आणि आत्याला. आम्ही तिथे पोहोचलो आणि मी कारमधून उतरल्या उतरल्या मला आवाज आला, संचिता. आणि I was totally shock, कारण मला असं होतं की मला इथे कोण ओळखणार आहे. तो मोमेंट माझ्यासाठी वेगळाच होता, कारण मी समोरच्या व्यक्तीला ओळखत नाही आहे, पण तीच व्यक्ती माझ्याकडे येते, जसं की मला त्या खूप आधीपासून ओळखतात आणि मला सांगतायत आवडीने की तू संचिता ना, मी तुझे व्हिडिओज यूट्यूबवर बघते. हां, खरंच खूप भारी फिलिंग होती ही. Thank you आत्या, thank you mummy, thanks सगळ्या सईच्या फॅमिलींना. त्यांनी खूप सुंदर आमचं welcome केलं आणि आम्हाला चिकन बिर्याणी खाऊ घातली.